सतवर्षाचे कोरिये निवारमका आमच्या देवा बापाचे पुताचे पवित्र आत्म्याचे नावे आमेन. हे बघा वेंगुर्ल्याचे मॅश केलेले बटाटे. आता आता वडापाव बनणार. हा आपला वडापावचा मसाला. हे मॅश करून त्याच्यात टाकायचे.
हां, काय घे ना.
हे बघा मस्तपैकी मॅश झालेले आहेत बटाटे. हे आपण असे करायचे.
अच्छा.
मग त्याचे गुटले असतात ना, ते खडे आहेत ते मग मिसळून जातात.
हां.
अच्छा.
हां, मग ते आतमध्ये ते असे राहत नाही ते.
ओके.
हां, म्हणून हे असे असे मॅश करतो आम्ही.
सॉफ्ट होतं पूर्ण. ओके.
अच्छा.
हे मीठ घालून बॉईल केलेले आहेत.
अच्छा.
अच्छा.
बस.
हे असे करून मी हे मग मॅश करून घेणार.
अरे वा.
काय आपलं नाव?
माझं नाव नतालिन कोयलो.
तर तुम्ही प्रॉपर वेंगुर्लाचेच का?
हा वेंगुर्ल्याचे.
अरे वा.
आणि हा वेंगुर्ल्याचा वडापाव?
हा वेंगुर्ल्याचा वडापाव.
अरे,
अरे वा.
बंदरवरचा.
बंदरवरचा.
<laughs> हे बंदरच आहे ना.
हां.
अच्छा, हे बंदर समोर ना?
<laughs> होय होय होय. हे हे ब्रिजच्या बाजूला.
म्हणजे वेंगुर्ला फिरायला आले बंदरला तर वडापाव खाऊन जातात लोक आवर्जून.
होय, खूप खाऊन जातात.
अरे.
परवा दिवशी कोल्हापूरचे लोक आलेले आहेत.
हां.
आवडीने आवडीने खाऊन गेले.
अच्छा अच्छा.
आम्हाला टाइम पण नाही त्यांना परत करून द्यायला.
<laughs>
हम्म. आता मिक्स करून घ्यायचे.
हे हा हे मिक्स करून असं घ्यायचं सगळं.
मस्तपैकी अरोमा आलेला आहे.
हां,
कधीपासून आपण इथे स्टॉल चालवता?
नाही 15 दिवस झाले.
अच्छा, नवीन आहात.
नवीनच आहे.
हां, नवीन आहे.
अरे वा.
नवीन आहे, पण ती मजा तेवढीच आहे ना त्याच्यामध्ये, जबरदस्त.
हम्म.
याच्या पहिले पण आम्ही असं स्टॉल घातलेला महिला मंडळांचं.
हां.
अच्छा अच्छा.
हां, ते पण असंच आम्ही चालवत होतो.
अच्छा.
ओके, मग ताई तुम्ही याच्यावर काय करायचे मग?
त्याच्या पहिले घरीच.
घरीच करायचे.
हो, घरी करायचे नाही, मी घरीच राहायचे असे म्हणजे मला.
अच्छा. अच्छा, घरीच हाऊसवाईफ.
हां, मला माहिती आहे कसं करायचं काय करायचं.
ओके. हम्म हम्म हम्म.
हां, पण 3 वर्ष दुबईवरून राहून आली आहे.
दुबईला
हो.
अच्छा.
जॉबला होता तिकडे?
हां, हो.
जॉबला होता. अच्छा, दुबई रिटर्न डायरेक्ट मग इकडे येऊन वेंगुर्ल्यात येऊन डायरेक्ट व्यवसाय.
होय.
अरे वा. आवड मला वाटतं व्यवसायाची भरपूर. <laughs>
हां.
होय होय. मला जेवण वगैरे करायचं मला खूप आवडते. मी यूट्यूबवर पण बघून बघून मी जेवण पण करते.
हां.
हे आता मस्तपैकी छान झाली आहे.
अरे एकदम ये.
खाली ते वडे करायचे आणि काईलमध्ये सोडायचे तेलामध्ये, गरम तेलामध्ये.
हो.
हे आता आपण गोळे करतो. एकदम इझी आहे करायला.
इथे किती वेळ माणसं येतात असं आणि कोणत्या वारी जास्त येतात?
आज शनिवार, उद्या रविवार.
हां.
हां, अशा बरा वार असतो ना त्यावेळी येतात. आणि मेन म्हणजे काही सुट्टी असते ना मुलांना, त्यावेळी तर लोक येतातच.
हां. आणि जास्त टाईम काय असतो जास्त गर्दी होण्याचा इथे?
गर्दी 5च्या नंतर. 5च्या नंतर, हां, 7:30पर्यंत.
5च्या नंतर. अच्छा, मग आपल्या व्यवसायाचा टाईम काय असतो इथे?
हो हो. 8चं म्हणजे शेवट असं. हां, व्यवसायाचा टाईम म्हणजे आता आम्ही आता 4ला आलो ना, 3:30ला.
अच्छा, पण आपला व्यवसायाचा टाईम काय असतो मग इथे? हां. हां.
हां, ते आम्ही आता येऊन इथे येऊन सगळं रेडी करतो.
हां.
आणि त्याच्यानंतर आता हे सगळं झालं की भाजायला घेणार मी.
अच्छा, आणि हा आपला वडापाव कितीला मिळतो?
10 रुपये वडा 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 आणि पाव.
10 रुपयाला? अरे, एवढं स्वस्त!
अरे वा.
हो.
तुम्हाला कसं परवडतं?
वाटतं मग 10 रुपयाला.
काय करणार तर <laughs> असं नाही, आम्ही लोकांना खुश करतो कस्टमरला.
अच्छा. अरे,
<laughs>
<laughs> होय.
सेवा.
आणि तुम्हाला पण चांगलं वाटतं असं?
होय होय. कस्टमर आले की आणखी मग बरे वाटते. आम्ही येशूच्या नावावर आम्ही सगळं प्रे करतो.
हां.
आतमध्ये आलो की आम्ही सगळं असं म्हणजे आमच्या होली वॉटर असते ना,
हां
हां.
ते आम्हाला आम्ही दुकानमध्ये सगळ्याकडे असे
हां हां हां. ओके.
अच्छा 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 अच्छा.
करते.
प्युरिफिकेशन.
हां हां, तसं करते.
प्युरिफिकेशन.
आपल्या वेंगुर्ल्याचं बेसन आता वडापाव बनवणार.
ताई, हे कोणते पाव असे?
हे अळणी पाव आहेत.
अळणी.
मीठ अळणी म्हणजे मीठ मीठ नाही त्याच्यात.
Okay, unsalted.
हां हां हां.
हे असं कोण खातं जास्त इकडे?
हे ते का तर ते उसळ पाव बरोबर ते लागतात आणि हे हे वडापाव बरोबर हे लागतात.
आणि हे हे वडापावचे पाव,
हां, हे मिठाचे पाव आहेत.
अच्छा, ओके ओके.
हे मिठाचे पाव.
हां.
अरे वेंगुर्ल्यामध्ये वेगळेच खासियत आहे पावांची.
हो.
हे कुठे भेटत नाही पाव, सांग हे कुठे.
हां
मालवणचे लोक इथून आम्ही जर जायला तिकडे गेलो ना तर सांगतेत आम्हाला इकडचे अळणी पाव आम्हाला घेऊन या म्हणून.
हां. अरे बापरे,
हां, आमची
अच्छा, एवढं इथं चालतात फक्त.
हे फक्त वेंगुर्ल्याच मिळतात.
होय होय होय, वेंगुर्लाच मिळते, अजून कुठे भेटत नाही.
अळणी पाव.
हो.
आणि
तुम्हाला असं का वाटलं की डायरेक्ट आता व्यवसाय चालू करावा वडापावचा?
असं वाटलं की म्हणजे हे पण आमचे भाऊच लागतात, ते बोलले या जरा आमच्याबरोबर.
हां.
म्हटलं येते, नाहीतर काय घरी तर बसतीच असते रिकामी, म्हटलं येते. आणि असं काहीतरी करायचं म्हणजे जास्त आवडते त्याच्यात.
अच्छा,
तरी इथे किती कस्टमर येतात, असं किती आपले जातात वडापाव?
येतात. काल तर काल होते तरी 30-40पर्यंत तरी.
अच्छा. आणि पहिल्या दिवशी पण ज्यावेळेस तुम्ही स्टॉल लावला तेव्हा किती वडापाव गेले तुमचे?
आणि एकदम कमी होते त्या 2 दिवस तर खूपच एकदम काहीच नाही. मी भाजून भाजून ठेवायची, कोणच यायचे नाही.
हां. मग कसं वाटलं पहिल्यांदा, डिमोटिवेट झाला की कसं काय?
नाही खूप म्हटलं आज नाही दिलं तर उद्या देऊ, उद्या देणार असं वाटलं.
हां. मग हळूहळू रिस्पॉन्स कसा वाढत गेला?
असून दे हळूहळू. हां, एकदम अचानक काय प्रॉपर होत नाही ना सगळं.
हां,
कोणत्याही त्यांना 6 महिने 8 महिने आपल्याला
हां हां, तेच ना, थोडं तरी ॲडजस्ट करावं लागते ना.
करावं लागतं.
हे आता हळूहळू फ्राय होणार. हे आपले वडापाव रेडी झाले आहेत. हे आता मी
वडापाव रेडी.
एकदम वडे आता रेडी झालेले.
तेलातून गरमागरम 10 रुपये वडापाव, वेंगुर्लाचे वडापाव.
वा,
हा आपला अळणी पाव, ही चटणी आहे, वेंगुर्ल्याची चटणी.
हे काय केलं? आणि वेंगुर्ल्याचा
हे वडापाव. हां, वडापाव.
वडा.
वडा रेडी आपला वडापाव.
हां, होय.
वा वा मंडळी, हे सगळं तुम्ही पाहू शकता, हे आहे वेंगुर्ला. वेंगुर्ल्याची ही सगळी दुकानं जबरदस्त आहेत आणि भरपूर दुकानं आहेत तिकडे. आणि मंडळी हा वेंगुर्ल्याचा नजारा तुम्ही पाहू शकता, समुद्रकिनारा आहे, भरपूर पर्यटक इथे फिरायला येतात आणि खायला येतात. इथे तुम्हाला वेंगुर्ल्याचा हा वडापाव मिळेल, अळणी पाव आणि वडा सोबत तुम्ही पाहू शकता इकडे मस्त चटणी टाकलेली आहे आणि 10 रुपयाला मिळते मंडळी, 10 रुपयाला. एवढा निसर्गरम्य परिसर, भरपूर मोठे खाऊ गल्ली इकडे. इथे आल्यानंतर तुम्ही उपाशी काय राहणार नाही, तुम्हाला खायला मिळेलच. म्हणजे ट्राय करूया. नतालिन ताईंनी ही बनवलेलं आहे, दुबई रिटर्न आहेत त्या. आणि ट्राय करूया मंडळी. जी चटणी होती ना ती जबरदस्त होती, गरमागरम आहे. आणि अळणी पाव फर्स्ट टाईम ट्राय करतोय, ट्राय करूया. गरमागरम आहे तिकडे, थोडा झणझणीत वाटतोय पण मस्त आहे. आणि 10 रुपयाला काय येते? या वेंगुर्ला फिरायला, बोटिंग एन्जॉय करा, व्ह्यू एन्जॉय करा आणि वडापाव एन्जॉय करा.